भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार चर्चेच्या सकारात्मक बातमीमुळं आज भारतीय शेअर बाजारात खुशीचं वातावरण होतं. दिवसभरात सेन्सेक्स 595 अंकांनी वाढून 82,380वर बंद झाला, तर निफ्टीनं 169 अंकांची वाढ घेत 25,239चा टप्पा गाठला. आंतरराष्ट्रीय स्तरावरील घडामोडींमुळं भारतीय शेअर बाजारात अनिश्चितता असली तरी गुंतवणूकदारांनी घाबरण्याचं कारण नाही, हेच पुन्हा एकदा दिसून आलं. अमेरिकेच्या टेरिफ वॉरमुळे जगभरातील राजकारणावर आणि अर्थकारणावर परिणाम होत आहेत. गेले काही दिवस भारतीय शेअर बाजार अनिश्चिततेच्या वातावरणात आहे. पण भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार चर्चा सकारात्मक पातळीवर आल्याची बातमी पसरली आणि आज भारतीय शेअर बाजारात जोरदार खरेदी झाली. त्यामुळे सेन्सेक्स 595 अंकांनी वाढून 82,380वर गेला, तर निफ्टीमध्ये 169 अंकांनी वाढवून 25,239वर स्थिरावला. सेन्सेक्समधील बहुतेक शेअर्स आज हिरव्या रंगात बंद झाले. L&T, Mahindra and Mahindra, Maruti Suzuki, Bharti Airtel, Kotak Mahindra bank यांचे शेअर्स सर्वाधिक वाढले. निफ्टी मिडकॅप निर्देशांक 0.54 टक्क्यांनी आणि स्मॉल कॅप 0.95 टक्क्यांनी वाढला. बजाज फायनान्स, एशियन पेंट्स हे शेअर्स सर्वाधिक घसरले. जर अमेरिकेनं भारतावरील 25 अतिरिक्त टेरिफ हटवलं तर भारतीय शेअर बाजारासाठी एक मोठा बूस्टर डोस मिळू शकतो. अशावेळी गुंतवणूकदारांनी संयम ठेवणं आवश्यक आहे.